नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे तुम्हाला एच एफ टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करून मिळेल. ज्यांना कोणाला एच एफ टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील एक नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता सव्वीस ते सत्तावीस लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील दोन नंबरची गाय प्युअर ब्रीडमधील टॉप क्वालिटीमध्ये आहे, जर्मनमध्ये आहे. पहिल्याच वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता बावीस ते चोवीस लिटरपर्यंत आहे. हेल्थ. व्हिडिओमधील तीन नंबरची गाय पहिल्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता चोवीस ते पंचवीस लिटरपर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला एच एफ टॉप क्वालिटीमध्ये माल पाहिजे असेल त्यांनी संपर्क करू शकता. तिन्ही गायांना दहा दहा बारा बारा दिवसाचा टाईम असून तिन्ही गाई चोवीस ते पंचवीस लिटरच्या मध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याचा आनंद घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आपल्याकडे एच एफ टॉप ब्रीडमध्ये माल खरेदी करून मिळेल.
हल हल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील चार नंबरची गाय आहे, ताजी वेलेली आहे, ताजी वेलेली आहे. काल रात्री आता सध्याला अठरा ते वीस लिटर दूध चालू आहे. खाली गोरा आहे.